नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बावीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट रोजी पुणे येथे झालेल्या अस्मिता खेलो इंडिया खेलो तायक्वांदो चॅम्पियनशिपमध्ये कुमारी करुणा रणजीत जाधव यांनी सुवर्णपदक जिंकून एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. हे जाहीर करताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील नऊशेहून अधिक सिनियर खेळाडू यांचा सहभाग होता. तिचा सध्या वजनगट एकोणपन्नास ते त्रेपन्न किलो वजनी गटात सिनियर वय वयोगटातील स्पर्धेत भाग घेऊन अपवादात्मक कौशल्य, दृढनिश्चय आणि चॅम्पियनची खरी भावना दाखवली. करुणा, तुझ्या कठोर परिश्रम आणि चिकाटीमुळे हा अभिमानास्पद क्षण आलेला आहे आणि भविष्यात तुमच्या अनेक विजयांचे साक्षीदार होण्यास आम्ही उत्सुक आहोत. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुन्हा एकदा करुणा तुझे अभिनंदन. तसेच ती विष्णू अण्णा तायक्वांदो अकॅडमी सांगलीची खेळाडू असून तिला मार्गदर्शक सुरेश चौधरी सर आणि प्रशिक्षक सुमेध चौधरी सर यांचे लाभले आहे. तिच्या या कामगिरीमुळे पालकवर्गातून कौतुकाचा वर्षाव होतो आहे.